नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. आपल्या क्षेत्रामध्ये खूपच मोठी दुःखद घटना जी आहे घडलेली आहे. आपल्या क्षेत्रातील म्हणजेच कर्देहळी गावामध्ये नामदेव भागवत पौळ यांचे जे आहेत 7 गौराळ जातीच्या म्हशींना जे आहे बुधवारी म्हणजेच 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री जे आहे संशयित व्यक्तीद्वारे औषध पाजून जे आहे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि सातीच्या साती म्हशी ज्या आहेत या ठिकाणी जागेवरच जे आहे ठार झालेले आहेत, ज्याचा पंचनामा जे आहे झालेला आहे का होणार आहे ह्याची अजून काही खबर नाही आपल्याला. परंतु लगेच जे आहे माझी ही विनंती आहे की याकडे जे आहे प्रशासनाने लक्ष द्यावे, पोलिसांनी लक्ष द्यावे व लवकरात लवकर या निष्पाप प्राण्यांचा बळी घेणाऱ्या त्या नराधमांना जे आहे लवकरात लवकर जे आहे त्यांच्यावर कार्यवाही केली गेली पाहिजे. त्यांच्यावर जे आहे सक्त से सक्त जे आहे कार्यवाही करण्यात यावी अशी जी मी विनंती करतो वळसंग गावातील प्रशासनाला व त्यासोबतच सोलापुरातील प्रशासनाला. तर ही न्यूज रिपोर्ट होती आपल्याला राम शिंदे भावांनी पाठवली होती, तर त्यांचा खूप खूप आभार. तर मी अजून एकदा विनंती करतो की ह्याकडे जे आहे लक्ष द्यावे प्रशासनाने व लवकरात लवकर यावर कार्यवाही घ्यावी. धन्यवाद.